राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी एका छोट्याशा गावातून, पळशी या गावातून सुदर्शनजी शिंदे यांना आमंत्रित केलं होतं आणि तेच सुदर्शन शिंदे आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आलेले आहेत. नेमकं महाराष्ट्रातील जे काही आदिवासी पारधी समाजावर होणारे अन्याय अत्याचार असतील किंवा विविध समस्या असतील, या समस्या राष्ट्रपती यांच्यासमोर मांडलेल्या आहेत. मला सांगा शिंदे साहेब, राष्ट्रपती यांनी तुम्हाला आमंत्रित केलं होतं, काय समस्या मांडल्या आणि समस्येचं निराकरण काय झालं?
दिनांक 21/7/2025 रोजी महामहिम राष्ट्रपती महोदय यांनी मला राष्ट्रपती भवन येथे आमंत्रित केलं होतं. मी जे काही मागील 20 ते 25 वर्षाच्या काळामध्ये पारधी आदिवासी समाजाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून संपूर्ण राज्यामध्ये काम केलं, त्याच कामाची पावती म्हणून, त्या कामाची दखल घेऊन त्यांनी मला 21 तारखेला राष्ट्रपती भवन येथे आमंत्रित केलं होतं. साधारणतः 12 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत या 3 तासाच्या वेळेमध्ये मला समाजाप्रती राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, गावामध्ये केलेल्या कामाची जी काही रूपरेषा आहे ते मांडण्याची संधी माननीय राष्ट्रपती महोदय यांनी दिली. मी प्रामुख्याने तिथे जो काही पारधी समाजावरती राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये पोलिसांकडून अन्याय अत्याचार होतो, कुठेही चोरी दरोडा झाला किंवा एखादी घटना घडली की पारधी समाजातीलच व्यक्तीला पोलिसाद्वारे अटक करून त्यांना खोट्या केसेसमध्ये फसवून त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यामुळे मी राष्ट्रपती महोदय यांना विनंती केली की महाराष्ट्रामध्ये जो होणारा पोलिसांकडून अन्याय अत्याचार आहे तो तात्काळ थांबला पाहिजे. त्याचं कारण असं की मागील 75 वर्षापासून आपण म्हणतो की देश स्वतंत्र होऊन 75 वर्ष झाली, परंतु आजही पारधी समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा गुन्हेगारी प्रवृत्तीचाच आहे. परंतु तो काळ आता बदललेला आहे. पारधी समाजाचा विकास न होण्याचं कारण जर प्रामुख्याने काही असेल तर तो पोलीस डिपार्टमेंट आहे. कारण कुठेही काहीही घटना घडली की पारधी समाजाला टार्गेट केलं जातं, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचप्रमाणे आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी आदिवासी पारधी समाज आपला उदरनिर्वाह करण्यासाठी त्यांनी प्रत्येक ठिकाणी गायरान जमीन असेल, वन जमीन असेल, ही अतिक्रमण करून आपल्या पोटाची खळगी ते भरत असतात. परंतु ती पोटाची खळगी भरत असताना ती जी जमीन कसतात त्या जमिनीचे पट्टे सातबारा त्यांच्या नावावरती नसल्यामुळे त्यांना जो काही PM किसान निधी, सन्मान निधी असेल, पीक विमा असेल, ज्या काही राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या योजना आहेत त्या कुठल्याही योजनेचा त्यांना लाभ मिळत नाही. त्यामुळे ते जे पट्टे आहेत, गायरान जमीन असेल, वन जमीन असेल, या जमिनीचे पट्टे त्यांच्या नावावरती करण्यात यावे अशी मी मॅडमकडे, माननीय राष्ट्रपती महोदय यांच्याकडे विनंती केलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांना प्रधानमंत्री आवास योजना असेल, शबरी घरकुल योजना असेल किंवा विविध योजनेच्या माध्यमातून त्यांना घरकुल तर मंजूर होतात, पण त्या राहत असलेल्या जागेचा त्यांच्याकडे नमुना नंबर 8 नसल्यामुळे, हक्क प्रमाणपत्र नसल्यामुळे त्या योजनेचा त्यांना लाभ मिळत नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तत्काळ ते जिथे राहतात त्या जागेचा त्यांना नमुना नंबर 8 हक्क प्रमाणपत्र त्यांना मिळवून देऊन जी काही घरकुल योजना आहे त्याच ठिकाणी त्यांना बांधकाम करून देण्यात यावी, अशी देखील मी महामहिम राष्ट्रपती महोदय यांच्याकडे विनंती केलेली आहे. त्याचप्रमाणे जर पारधी समाज आपण म्हणतो की गुन्हेगार प्रवृत्तीचा आहे, परंतु मागील 75 वर्षाच्या काळामध्ये किंवा त्याच्यापूर्वी ज्यावेळेस इंग्रजांचं राज्य होतं त्यावेळेस देखील पारधी आदिवासी समाजाने त्यांची कधी गुलामगिरी पत्करली नाही. त्यामुळे त्यांना गुन्हेगार प्रवृत्ती ॲक्ट म्हणून त्यांना घोषित करण्यात आले होते. त्यामुळे आपण एक विशेष कायद्याची तरतूद करावी. जर कोणी एखादा व्यक्ती गुन्हेगार असेल तर त्याच्यावर निश्चित कारवाई झाली पाहिजे, पण समाजातील व्यक्ती जर गुन्हेगारच नसेल ना, आपण जर त्याच्यावर कारवाई खोटी करून जर त्याचं कुटुंब उद्ध्वस्त करण्याचं काम करत असतील तर त्याच्यामध्ये सहनिशा करून चौकशी करून त्या दोषी अधिकारी कर्मचाऱ्यावरती कारवाई करून त्यांना निलंबित करण्यात यावे, अशी देखील मी विनंती केलेली आहे. त्याचप्रमाणे पारधी आदिवासी समाज हा मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी यांना उच्च दर्जाचं शिक्षण दिलं पाहिजे, नामांकित शाळेमध्ये शिकवलं पाहिजे आणि त्यांचं शिक्षण झाल्याच्या नंतर ज्यावेळेस काही पोलीस भरती असेल, अनेक विविध राज्य सरकारच्या केंद्र सरकारच्या भरत्या असतात, त्याच्यामध्ये आपण राज्याची भरती एकत्र न घेता त्या त्या जिल्ह्याची भरती घेतली पाहिजे, जेणेकरून तिथे शिकणारा राहणारा समाज त्याला न्याय मिळेल, त्याला नोकरी संधी मिळेल, अशी देखील मी महामहिम यांच्याकडे विनंती केलेली आहे. त्याचप्रमाणे पारधी समाजाचा प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये विकास न होण्याचं कारण आणि त्याच्यावरती अन्याय अत्याचार होण्याचं कारण, तो न थांबण्याचं कारण प्रामुख्याने मी एक विनंती केलेली आहे महामहिम राष्ट्रपती महोदय यांच्याकडे की आत्तापर्यंत पारधी समाजातील कोणीही व्यक्ती विधानसभेचा आमदार किंवा लोकसभेचा खासदार अजूनही झालेला नाही. त्यामुळे त्या सभागृहामध्ये त्यांचा आवाज उचलणारा किंवा त्यांना न्याय मिळवून देणारी व्यक्ती कोणीही नाही, त्यामुळे त्यांना आतापर्यंत न्याय मिळालेला नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण राष्ट्रपती महोदय यांच्यामार्फत जो नामनिर्देशित राज्यसभा सदस्य निवडला जातो किंवा महामहिम राज्यपाल महोदय यांच्यामार्फत नामनिर्देशित विधान परिषद सदस्य निवडला जातो, त्यावेळेला पारधी समाजातील व्यक्तीचा विचार करून निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपण पारधी समाजाच्याच व्यक्तीला राज्यसभा सदस्य असेल किंवा विधान परिषद सदस्य असेल नामनियुक्त यांची निवड करून आपण त्यांना एक संधी द्यावी, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये या समाजाचा मोठ्या प्रमाणात विकास होईल आणि होणारा अन्याय अत्याचार थांबेल. त्यावेळेस मला महामहिम राष्ट्रपती महोदय यांनी आश्वासन दिले आहे की आपण जे काही राज्यातले मुद्दे आदिवासी पारधी समाजाच्या प्रती मांडलेले आहे, निश्चितच आम्ही त्याचा विचार करून येणाऱ्या काळामध्ये तशा आम्ही राज्य सरकारला सूचना देऊ, संबंधित पोलीस अधीक्षक, संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देऊ आणि या समाजाचा आम्ही उद्धार करू आणि यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचे प्रयत्न करू, असं मला आश्वासित केलेलं आहे.
आता एक शेवटचा प्रश्न असा आहे की 1200 लोकसंख्या वस्तीचं असलेलं तुमचं गाव आहे आणि जवळपास राज्याचा मुख्यमंत्री असेल त्यांना सुद्धा राष्ट्रपतीकडे जाण्यासाठी अगोदर वेळ काढावा लागतो. तर तुम्हाला राष्ट्रपती यांनीच आमंत्रित केलं होतं, कसं बघता याकडे?
मला तर खरं सांगायचं म्हणजे जेव्हा मला 17 तारखेला मेल प्राप्त झाला की महामहिम राष्ट्रपती महोदय यांनी मला आमंत्रित केलेलं आहे, त्यावेळेस मला देखील आश्चर्य वाटलं की राष्ट्रपती महोदय यांनी स्वतः मला निमंत्रण दिलेलं आहे. परंतु एक 10-15 मिनिटाच्या कालावधीमध्येच मला राष्ट्रपती भवन यांच्याकडून एक फोन कॉल आला की आम्ही पाठवलेला ईमेल आपल्याला प्राप्त झाला असेल आणि आपल्याला 21 तारखेला सकाळी 12 वाजता राष्ट्रपती भवन दिल्ली इथे आमंत्रित करण्यात आलेलं आहे, आपण तिथे यायचं आहे आणि आपल्या समाजाप्रती जो आपण 20-25 वर्षा कालखंडामध्ये काम केलेलं आहे त्यांच्या जे व्यथा आहेत त्या प्रत्यक्षात मांडायच्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून जर महामहिम राष्ट्रपती महोदय त्या तुमच्या सगळ्या समस्याचं निराकरण करेल, तेव्हा मला त्यावेळेस एक आनंद, अत्यंत आनंदाचा क्षण होता. त्यामुळे मी राष्ट्रपती महोदय यांचे खूप खूप आभार आणि खूप खूप धन्यवाद करतो. त्याचप्रमाणे या देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या देखील माध्यमातून मला ही संधी मिळाली, त्याबद्दल त्यांचे देखील आभार, खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या अथक प्रश्नानेच म्हणा की मला ही संधी मिळाली, त्यांचे देखील आभार, खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नाने, अथक प्रयत्नाने मला ही संधी मिळाली आणि मला हा माझ्या समाजाचे विषय तिथे मांडता आले. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये मला म्हणजे विश्वास आहे की जे काही महामहिम राष्ट्रपती महोदय यांनी मला आश्वासन दिलेलं आहे तर निश्चितच माझ्या समाजाचा उद्धार होईल, विकास होईल आणि त्यांच्यावरती होणारा अन्याय थांबेल. त्याबद्दल सर्वांचे मी खूप खूप आभार आणि खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
हे होते भारतीय जनता पार्टी आदिवासी मोर्चाचे महामंत्री सुदर्शनजी शिंदे. जवळपास त्यांनी जे जे आहे ते राष्ट्रपती यांच्याकडे महाराष्ट्रातील आदिवासी पारधी समाजाच्या व्यथा मांडल्यात आणि महाराष्ट्रातील आदिवासी पारधी समाजाला याचा मोठ्या प्रमाणात फायदासुद्धा होणार आहे. जे आहे ते महाराष्ट्रातील आदिवासी पारधी समाजावर जे काही खोटे गुन्हे दाखल होणार आहेत, गायरान जमिनीचे प्रश्न आहेत, घरकुलाचे प्रश्न आहेत, जवळ आणि विधानसभेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रतिनिधित्व करण्याची सुद्धा मागणी सुदर्शनजी शिंदे यांनी केलेली आहे. महाराष्ट्रातील आदिवासी पारधी समाजातील जनतेला याचा मोठ्या प्रमाणात नक्कीच फायदा होईल असंही या ठिकाणी सुदर्शनजी शिंदे यांनी माध्यमासमोर सांगितलेले आहे. पाहत रहा Lokparivartan न्यूजसाठी मी Basmat भगवान जाधव.